मित्रांनो नमस्कार. roj ek navin vishay मध्ये मी sachinbhau kadam sangli आपल्या सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, रोज एक विषय. आता मला लय जण म्हणतात की रोज एक विषय भाऊ तुम्ही काढता कसं कसं काय. मित्रांनो, मनात इच्छा असली ना सगळं काय होतं. रोज एक विषयमध्ये आजचा विषय फार महत्वाचा आहे लहान मुलांच्या दृष्टीनं. आजकाल काय झालंय, लहान मुलांचे वगैरे आपण वाढदिवस साजरे करतो ना, आणि ते साजरे करत असताना जरा पालकांचे जरा खुश असतात पालक लहान मुलांना, आणि शक्यतो करून फुग्यांचा वापर जास्त करतात. तर मित्रांनो, खरं तर फुग्यामध्ये काय फुगे असे असतात बघा, दोरीला बांधल्यानंतर ते असे लटकत राहतात वरती. तर त्या फुग्यामध्ये गॅस जो भरला जातो तो हायड्रोजन भरला जातो आता. पण नियमानं तो गॅस हायड्रोजन हा भरायचा नसतो, कारण तो स्फोटक असतो. त्या फुग्यामध्ये गॅस जे भरला जातो तो हिलियम म्हणून गॅस असतो. हिलियम नावाचा गॅस भरणं गरजेचं आहे. पण हिलियम गॅस हा महागडा पडतो आणि महाग असल्यामुळं हे जे काही लोक आहेत हे नालायक पैसे कमवण्यासाठी मुलाबाळांचं नुकसान, त्यांची बर्बादी याचा विचार ते करत नाहीयेत. आणि आपण काय जाणकार नसतो त्यामुळे आपण पण विचार करत नाहीयेत. तर पैसे वाचवण्यासाठी हे लोक आता हिलियम गॅसच्या ऐवजी हायड्रोजन गॅस वापरतात. हे दोन्ही गॅस वरती जातात हवेमध्ये, त्यामुळे ते फुगा वरती राहतो. तर त्या हिलियम गॅसच्या ऐवजी हे लोक आता हायड्रोजन गॅस वापरलेत. तर मित्रांनो, हे हायड्रोजन गॅस एखादा जर फुगा फुटला आणि जर तिथे काहीतरी ज्वलनशील पदार्थ असेल तर मित्रांनो निश्चितपणे तो स्फोट होतो आणि स्फोट होऊन मुलांना इजा होण्याची शक्यता दाट असते. असे काही प्रसंग पण घडलेले आहेत. म्हणून मी विनंती करतो की यापुढे जर फुगे तयार आणणार असाल तर त्यांना विचारा तुम्ही गॅस कोणता भरला. जर हिलियम गॅस भरला असेल तरच फुगे घ्या, हायड्रोजन भरला असेल तर त्याला नकार द्या, फुकट दिला तरी घेऊ नका मित्रांनो. ही तुम्हाला विनंती करतो. आणि हा विषय, माझा विषय सगळीकडे का पोचवा, घरोघरी पोचवा, स्त्रियांना पाठवा, सगळ्यांना पाठवा. कारण का कोणत्या ना कोणत्या तरी मुलाला इजा होण्यापासून जर माझा व्हिडिओ वाचवत असेल तर मित्रांनो हे समाजामध्ये हे माझा व्हिडिओ पसरणं गरजेचं आहे. म्हणून मी सांगतो माझे व्हिडिओ हे समाज हिताचेच असणार आहेत मित्रांनो, वैयक्तिक दोषाचे व्हिडिओ नसतात. आणि मी रोज जी तारीख सांगतो ती सुरुवातीला सांगतो, ती मी तारीख आता यापुढे मी शेवटला सांगणार आहे. आणि आजची तारीख आहे पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा दुसरा संदेश म्हणजे माझा की माझे व्हिडिओ अनेक ठिकाणी पसरवतात, पण काय होतं व्हॉट्सअपवर पसरवलेत. तर युट्यूबला तुम्ही माझं सचिनभाऊ कदम असं तुम्ही नाव टाका, मराठी टाका अथवा इंग्लिश टाका, पण सचिनभाऊ कदम टाका. तिथं जे चॅनल माझं येईल त्याला एक सबस्क्राईब चिन्ह येईल, त्या सबस्क्राईब चिन्हावरती टच करा. त्यानंतर बेल आयकॉनचं बटन येईल, त्याच्यावरती टच करा. आणि त्यानंतर ऑल हा शब्द येईल, त्याच्यावर टच करा. मित्रांनो, एवढी विनंती करतो. माझे खास दोस्त पेक्षा माझे अननोन नंबरचे लोक मला सबस्क्राईब करतात, पण माझ्या जवळच्या मित्रांना आज विनंती करतो, हा सचिन भाऊ तुमचा आहे ना, तर सबस्क्राईब निश्चितपणे करा आणि तुम्ही कराल अशी अपेक्षा धरतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.